आजकाल ना खूप आपल्याला ना म्हणजे बॉडी तर काहीच नाही, पण पोटाचा घेरच खूप आहे, पोटच खूप सुटत चाललंय, पोटच कमी होत नाही. एक्सरसाइज करायच्या असतील तर आपल्याला पूर्ण बॉडीच्या एक्सरसाइज करायच्या असतात, तेव्हा कुठे ते पोटाच्या पण एक्सरसाइज होऊन मग पोट कमी होणार, बाकीचं शरीराची टोनिंग होते आणि पोट कमी होतं. पण मला तसं काहीच करायचं नाही, मला फक्त माझं पोटच कमी करायचं आहे. तर नक्की तुमचं आजच्या व्हिडिओने पोटच कमी होणार आहे, कारण की आपण आजच्या एक्सरसाइज ज्या आपण बघणार आहोत ना त्या फक्त आणि फक्त तुम्हाला पोटावरती जास्त जास्त दाब येणार आहे. तुम्ही कराल, तुम्हाला उफ असा तुमचा आवाज निघणार आहे, पोटावरती इतका भयानक तुमचा दाब येणार आहे. आणि इतक्या सोप्या आहेत, सहज तुम्ही करू शकता. किती देखील तुमचं पोट सुटलेलं असू द्या ना, तुम्ही देखील करू शकता. सुरुवात करायची आपल्याला दहा पासून, दहा काउंट करायचे, दहा व्हेरिएशन म्हणजे दहा काउंट करायचे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी वीस काउंट करायचे, तिसऱ्या दिवशी तीस काउंट करायचे प्रत्येक एक्सरसाइजचे. ठीक आहे, आता मी इथे सांगत नाही की तुम्ही चाळीसचा एक राऊंड घ्या की पन्नासचा घ्या, सुरुवात तुम्ही दहा पासूनच करा. इथूनच तुम्हाला सात दिवसामध्ये नाही तुमच्या पोटाचे घेर तुम्हाला इकडनं कमी कमी वाटायला लागलं ना, तर गॅरंटीने सांगते तुम्ही परत येऊन कमेंट करू शकता की आम्हाला रिझल्ट भेटला की नाही भेटला. हा, इथे एक आहे की ह्या एक्सरसाइज करतोय तर बघा, पोट कमी करायचं म्हटलं ना तर पहिले आपल्याला काय करायचंय, पहिले आपल्याला साखर, साखरेचे पदार्थ बंद करून टाकायचे, नंतर ह्या एक्सरसाइज करायच्या. आणि डाएटवरती थोडासा फोकस ठेवायचा. खूप जास्त फायदा म्हणजे खूप जास्त आपल्याला हे असतं की आपण काय खातो आणि काय पितो, आपला आहार कसा आहे, हे खूप खूप जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला तिथे पहिले फोकस द्यायचा आणि ह्या एक्सरसाइज सोबत सोबत करायच्या. रिझल्ट गॅरंटीने भेटणारच भेटणार जर तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर. साखर बंद केली, आहारावरती लक्ष दिलं, म्हणजे बाहेरचं जंक फूड नाही खाल्लं, घरातला सात्विक आहारच खाल्लेला आहे आणि ह्या एक्सरसाइज एवढ्या चार दोन चार गोष्टी फॉलो करायच्या. बघा सातव्या दिवशी तुम्हाला कसा छान रिझल्ट भेटतो. आता इथे करायचं काय आपल्याला, तर आपण एक्सरसाइजला सुरुवात करायची. खूप सोप्या आहेत, तुम्ही करू शकता. झोपायचे आरामामध्ये. आता ह्या एक्सरसाइज करायच्या कधी, खाली पोटाने करायच्या. सकाळी तुम्ही वॉशरूमला जाऊन आलेला आहात, तुमची बॉडी डिटॉक्स झालेली आहे, तर बॉडी हलकी झालेली असते. त्या टायमाला तुम्ही ह्या एक्सरसाइज केला ना तुम्हाला जास्त फायदा भेटतो ह्या एक्सरसाइजचा. ठीक आहे, तर आपण आता सुरुवात करूया. या पोझिशनला मी इथे झोपलेली आहे. आता या पोझिशनला झोपल्याच्या नंतर एक पाय लांबून दिला, एका पायाला फोल्ड केलेला आहे. आता हा हात इथे बाजूला ठेवला. इथे आपल्याला पोट कमी करायचं आहे ना, तर मग आपल्याला श्वास घेणे, श्वास सोडणे या गोष्टींवरती जास्त फोकस ठेवायचा. आता इथे बघा, श्वास घेतला, one two three four five, श्वास सोडत सोडत same position, one two three four five, श्वास सोडत सोडत खाली. थ्री, मी श्वास सोडत नाहीये, तुम्हाला मी सोडते, तुम्ही काउंट करूनच फाय काउंट फाय सेकंद इथे, पाच सेकंद तुम्हाला इथे वरती होल्ड करायचं आणि नंतरच तुम्ही खाली जायचं. Six seven eight nine ten and release. Same दुसऱ्या पायाला पोझिशन करायची. पोट ब्रिदिंग ब्रीथ आउटवरती फोकस ठेवलं की पोट ॲटोमॅटिक आत जातं. वन टू, इथे पण तेच पोझिशन करायची आपल्याला. One two three four five and release. Six seven eight nine ten and release. आता इथे करायचं काय, पाय असे ठेवलेले आहेत, हात इथे बाजूला आहेत. हळूहळूनी पायाला असं पोटावरती आणायचं. पोटावरती आणल्याच्या नंतर थोडंसं असं समोर सरकून द्यायचं. आता हे खालचे पाय आहेत ना, असे असे करायचे, असे, ठीक आहे, असे. आणि ह्या पायाला थोडंसं असं आणायचं आणि हे हात असे आणायचे आणि इथे काहीच नाही करायचं, फक्त होल्ड करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and release. हाताला बाजूला न्यायचं, पायाला ह्या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten and release. आता इथे थर्ड व्हेरिएशन कंप्लीट झालं. समजलं असेल तुम्हाला होल्ड कसं केलं या पोझिशनला आणि पाय नेले ह्या पोझिशनला. ठीक आहे, हे इतकं दाब येतो आपल्या पोटावरती. फोर्थ एक्सरसाइज काय करायची, या पोझिशनला जस्ट सरळ सरळ one two three four five. तुम्ही कराल ना तर इतका दाब येतोय तुमच्या पोटावरती, तुम्हाला स्वतःला वाटेल. Six seven eight nine ten. इथे तुमचे पाय गळून आले का पोटावरती जास्त प्रेशर आलं तर तुम्ही थोडंसं रिलीज करायचं. ठीक आहे, थोडंसं रिलीज केल्याच्या नंतर वापस या पोझिशनला जायचं, हाताला असं न्यायचं आणि पायाला असं नेऊन सरळ सरळ न्यायचं, पूर्ण होल्ड करून ठेवायचं. वन. आता तुम्हाला कमरेचा वगैरे त्रास असेल तुम्ही असे हात हिप्सच्या खाली पण ठेवू शकता आरामामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही. जस्ट या पोझिशनला नसेल तर ही पोझिशन करू शकता. One two three four five six seven eight nine ten and release. एकदम बेस्ट उपाय आहे आपला हा पोटाचा घेर कमी करण्यासाठी. आता इथे हात हिप्सच्या खाली ठेवू शकता, वापस सांगते साईडला ठेवू शकता. करायचं काय आपल्याला, जस्ट वन ब्रीथ आउट करत करत श्वास सोडत सोडत खाली नाही न्यायचे, पाय इथेच ठेवायचे थर्टी डिग्रीवरती. वापस श्वास भरत वरती, टू, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, थ्री फोर फाय सिक्स सेवन. आता इथे तुम्हाला गुडघे नेताच येत नाहीत सरळ सरळ, तुम्ही ॲटलिस्ट इतके तरी नेऊ शकता. ठीक आहे, इतके नेऊन इतके तरी नाहीच होते, तुम्ही ओढणीचा सपोर्ट घेऊ शकता तुमच्या पायाला किंवा एखाद्या रस्सीचा देखील घेऊ शकता. इथे अशी ओढणी पकडून पण मी तुम्हाला एक व्हिडिओ आता अपलोड मागे अपलोड केला आहे चॅनलवरती असेल तो तुम्ही बघू शकता. Four five eight nine and ten. आता इथे काय करायचं, पाय गळून आले किंवा पोटावरती दाब आला, मग इथे हात इथे घालायचे हिप्सच्या खाली. जस्ट या पोझिशनला पहिली आपली लेवल इथे होती, ठीक आहे, होल्डची, आता आपल्याला इथे ठेवायची. One two three four five six seven eight nine ten and release. या पोझिशनमध्ये येऊन वापस one two three four five six seven eight nine ten. आता इथे करायचं काय, या पोझिशनला आलो, एका पायाला हळूहळू इथे आणायचं, नाही होते ना, जितकं होईल तितकं आणायचा प्रयत्न करा. ठीक आहे, गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम असेल तर नाही होणार, जितकं होईल तितकं. या पोझिशनला यायचं आणि इथे मोठा श्वास घ्यायचा, पोटावरती इतका दाब येतोय. One two three four five six seven eight nine ten and पायाला वरती नेऊन थोडंसं रिलीज करायचं.
जे बिगनर आहेत ना त्यांनी ट्वेंटी ट्वेंटीचा किंवा टेन टेनचाच राऊंड घ्यायचा सुरुवातीला आणि मग ह्याचं व्हेरिएशन वाढवत घ्यायचं. हा, इतक्या आपण छान एक्सरसाइज करतोय, पोटावरती आपला चांगल्या पद्धतीने दाब देखील येतोय. पण मग आपल्याला जर आपण साखर सोडली या सात दिवसामध्ये तर आपला पोटाचा घेर ऑटोमॅटिक कमी व्हायला आपल्याला खूप जास्त पन्नास पर्सेंट तरी मदत होते. आपण आहार चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे, डाएट आपलं चांगल्या पद्धतीने ठेवलं ना तर आपल्याला तीस पर्सेंट मदत भेटते आणि बाकीचं पूर्ण पूर्ण आपल्या पोटावरती इतका दाब आल्यावरती आपला घेर देखील कमी होतो. इतक्या सोप्या सरळ एक्सरसाइज आहेत आणि सहज तुम्ही करू शकता आरामामध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तुम्हाला आजूबाजूला तर नोट करा. जर योगा क्लासेस जॉईन करायचे असतील तर एनी टाईम मला कॉल करू शकता दिलेल्या नंबरवरती. तर ऑनलाईन क्लासेस आहेत माझे, दीड तास सेक्शन असतं, डेली डेली असतं, सुट्टी नसते आणि एका महिन्याचं डाएट देखील देते. जर तुम्हाला आवश्यकता तर तुम्ही कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.